आज देखील आपण पाहिलं असेल, साधारणपणे दोनशे छप्पन्न एकर एवढे सॉल्ट पॅन लँड्स, मिठागराची जागा, हे भूखंड सगळे देत आहेत अदानीला. मुंबई विकायला निघालेले आहेत. महाराष्ट्रात आपण पाहतोय सगळ्यांचे हाल कसे झालेले आहेत आणि म्हणून आमचा पहिला जो पहिलं हे ध्येय आहे ते हेच आहे की भाजपला पळवा.
नाही, पण तरी सुद्धा शरद पवार स्पष्ट म्हणाले
संख्याबळाचा मुद्दा काढला त्यांनी.
ठीक आहे ना, हे अंतर्गत चर्चेवर होईल.
की संख्याबळाच्या
मुख्य गोष्ट हीच आहे, कोणी मुख्यमंत्री पदासाठी लढत नाहीये. आम्हाला सरकार ह्यासाठी बनवायचंय कारण जे महाराष्ट्र द्वेष्टे भाजपा आहे त्यांना हद्दपार करायचं.
तुमच्या पक्षाची मागणी होती की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा.
ती चर्चा आम्ही करत राहू. बघा, तुम्हाला अजून एक सांगतो, सीट शेअरिंगच्या वेळी खेचाताणी होणार, त्याच्यात असं कोणी वाटून घेऊ नका की काहीतरी तुटतंय, कारण खेचाताणी ही झालीच पाहिजे. नाही झाली तर कोणाची ताकद नाहीये. प्रत्येक सीट ही प्रत्येकाने मागितलीच पाहिजे, मगच आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर सगळ्यांना मदत करू शकतो.
अजित पवारांनी एक ट्विट केलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजनाचं संपूर्ण क्रेडिट हे राष्ट्रवादीला दिलंय आणि त्यांच्या ट्विटमध्ये फक्त अजित पवारांची लाडकी बहीण असा उल्लेख आहे, ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री.
बरं, रावसाहेब दानवे काल असं वक्तव्य केलंय.
आता दुसरे हाफ डीसीएम आणि जे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या ट्विटची वाट पाहूया, किंवा कॅबिनेटमधून आपल्याला ऐकायला येतच काय काय होतं तिथे.
ठाकरे महायुतीतून बाहेर
बरं, रावसाहेब दानवेंनी काल असं वक्तव्य
एक एक
पडले, त्यामुळे मोठा
केलं, एक
एक एक एक एक असं करतो,
फटका पडला लोकसभेला, असं
एक सचिन थांब थोडासा.
लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो.
रावसाहेब दानवे म्हणाले.
रावसाहेब दानवेंनी काल असं वक्तव्य केलं की उद्धव ठाकरे आम्हाला सोडून गेल्यामुळे लोकसभेला आम्हाला फटका बसला.
भाजप पहिल्यांदा खरं बोलले. ठीक
उद्या राहुल गांधी सांगलीत आहेत, उद्धव ठाकरे जाणार आहेत का? कारण महाविकास आघाडीचा रणशिंग तिथे.
नाही, मला उद्धव साहेबांचा कार्यक्रम माहित
आजच्या दौऱ्याबद्दल आजच्या
तुम्ही तुम्ही
नाही.
दौऱ्याबद्दल आजच्या दौऱ्याबद्दल आजच्या
दौरा करताय का? दौरा तुम्ही
दौऱ्याबद्दल सांगा.
दौऱ्याबद्दल
आज
पहिल्यांदा पावसाळ्यात
हा हा
एक हा, येस येस.
पहिल्यांदा झालेली आहे आणि तुम्ही थेट दौरा करायला लागले, कारण
अरे उद्या जाणार आहेत का राहुल गांधी दौऱ्याला?
काय काय
दौरा आज करताय, नुकसान झालेलं आहे
पहिला मोठा पाऊस आहे.
हो, अतिवृष्टी झालेली आहे, वादळी पाऊस होता, नुकसान खूप झालेलं आहे.
मोठं, काय भूमिका आहे?
त्या नुकसानाची पाहणी करायला चाललेलं आहे. माझ्यासोबत संजय राऊत साहेब आहेत, अंबादास दानवेजी आहेत, खैरे साहेब आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे की सणावारी आता
एक मिनिट,
मुख्यमंत्र्यांनी पंचनामे
कुठे ना कुठेतरी ह्या राजवटींनी मदत करणं आणि चांगली भरीव मदत करणं गरजेची आहे.
अरे बोलू दे.
पहिल्यांदा आपल्याला थोडं वाटत होतं, मागच्या आठवड्यातच माझा मराठवाडा दौरा होता, तेव्हा आपल्याला वाटत होतं चांगला पाऊस झालेला आहे, पण आता जी अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्याला नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे.
पंचनाम्याचे आदेश दिले आहेत.
काय मागणी आहे? किती नुकसान भरपाई द्यावं?
आता मागणी म्हणजे पहिलं आम्ही पाहणी करू, मगच त्याच्यावर मागणी करू. उगाचची काहीतरी आम्हाला मागणी करायची म्हणून नाही, राजकीय मागणी म्हणून नाही, पण निश्चित एक गोष्ट नक्की आहे की आपल्याला माहिती आहे सण येत आहेत, गणपती बाप्पाचा सण आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे. शेतकऱ्यांना आपल्याला मदत देणं गरजेचं आहे, खांद्याला खांद्याला उभं राहणं गरजेचं आहे, धीर देणं गरजेचं आहे. ही सगळी जी आता पंचनामे वगैरेचे जे नियोजन असतं ते पंचनामे होत राहतात, प्रशासन आपलं काम करतं. मागच्याही दोन वर्षी आपण पाहिलं असेल जिथे गारपीट झाली, कुठे अवकाळी पाऊस झाला, दुष्काळाची परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन आपलं काम करत होतं. त्यांनी पंचनामे केले होते, पण कुठे पाच रुपयाचं चेक, कुठे पन्नास रुपयाचं चेक, असं होऊ नये ही आमची आग्रहाची मागणी राहील.
बरं सांग.